नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. ठरलं तर मगच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत तन्वी आणि सायलीचं कॉफी देण्यावरून भांडण चालू असतं. तन्वी म्हणत असते की अर्जुनला मी कॉफी देते, सायली तुझी खूप दगदग होते ना, मग मी हेल्प करते ना तुला, तू कधीपासून किचन सांभाळत होतीस, आता अर्जुनला मी कॉफी द्यायला जाते. सायली म्हणते की हे बघ तन्वी, तू इंटरफेअर करू नकोस, माझं सर्व काम आवरून झालं आहे, त्यामुळे अर्जुनला कॉफी मी देऊ शकते. तरी त्या दोघी कॉफीचा मग इकडून तिकडून खेचत असतात आणि कल्पनाचं लक्ष त्या दोघींकडे जातं. आता कल्पना लगेच इथे येतात आणि म्हणतात की काय झालं गं, तुमच्या दोघींचं काय होतंय? तेव्हा सायली म्हणते की काही नाही, मी तर कॉफी घेऊन चालली होती अर्जुनला. तर तन्वी म्हणत असते की मला तर फक्त इतकंच म्हणायचं होतं की सायलीची खूप धावपळ होते ना, मग म्हटलं थोडं तिला मदत करावी म्हणून अर्जुनला कॉफी द्यायचं मी म्हणाले, तर सायली नको म्हणाली. तेव्हा कल्पना म्हणते अगं नवऱ्याला कॉफी द्यायला कोणाला कंटाळा येतो का, मग तर दोन जिने जरी चढावे लागले ना तरी सायली जाईल, जा सायली तूच कॉफी. आता इकडे सायली कॉफी घेऊन वरती जाते, तर इकडे कल्पना तन्वीकडे बघत असते, कारण कल्पनाला तन्वीला तोंडावरच पाडायचं असतं. आता रविराज हे सायलीशी खूप जवळीक साधत आहे हे सुद्धा आता तन्वीला बघवत नाही आहे. तन्वी म्हणते की आता माझ्या आईबापाला सुद्धा गुंडाळणार आहे वाटतं ही, आणि मला तर असं वाटतं आहे की त्या प्रतिमाचा चेहरा आणि आठवण ही कायमची झाकल्या गेली पाहिजे, म्हणजे नाहीतर मग ज्या दिवशी तिची स्मृती येईल ना त्या दिवशी माझा शेवटचा दिवस असेल या घरातला. देवा, आता तर मला खूप टेन्शन आले, प्रतिमाची स्मृती नाही आहे ते चांगलं आहे, म्हणजे ह्या घरामध्ये मला राहून ना अर्जुनला इम्प्रेस तरी करता येईल. असे नवनवीनच प्लॅन तन्वीच्या मनात चालले. तर मग आता तन्वी आल्यामुळे सायली आणि अर्जुनमध्ये मात्र टॉम अँड जेरीसारखी भांडणं चालू झाली आहेत. आता एवढ्याशा कॉफीवरून जेव्हा तन्वी अर्जुनला कॉफी देते ते सायलीने बघितलेलं असतं आणि अर्जुन हा तन्वीला असं दाखवतोय की त्याचं सायलीबरोबर अजूनसुद्धा खटकलेलंच आहे, त्याचा वेगळा प्लॅन आहे, पण तन्वी मात्र त्याला इम्प्रेस करत आहे. याच्यामध्ये सायलीचंसुद्धा मरण होते. प्रेक्षकांनो, खूप जबरदस्त ट्विस्ट आला आहे, पाहायला विसरू नका. ठरलं तर मग अशाच मालिकांचे अपडेट्स बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.